नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक मे महाराष्ट्र दिन या विषयावर अतिशय सुंदर मराठी चारोळ्या शायरी. महाराष्ट्र दिन. महाराष्ट्राची यशोगाथा, महाराष्ट्राची शौर्यकथा. महाराष्ट्राची यशोगाथा, महाराष्ट्राची शौर्यकथा. पवित्र माती लावू कपाळी, धरती मातेच्या चरणी माथा. पवित्र माती लावू कपाळी, धरती मातेच्या चरणी माथा. धरती मातेच्या चरणी माथा. उत्सव हा बलिदानाचा असा साजरावा, जय जयकार तयाचा आसमंती गरजावा. उत्सव हा बलिदानाचा असा साजरावा, जय जयकार तयाचा आसमंती गरजावा. सांडिले रुधिर ज्यांनी महाराष्ट्रासाठी, जन्म तयाचा फिरुनी महाराष्ट्र देशीच व्हावा. सांडिले रुधिर ज्यांनी महाराष्ट्रासाठी, जन्म तयाचा फिरुनी महाराष्ट्र देशीच व्हावा, महाराष्ट्र देशीच व्हावा. संपन्न सुंदर सर्वशाली महाराष्ट्र देश, सर्वांगी शोभतो सह्याद्रीचा वेश. संपन्न सुंदर सर्वशाली महाराष्ट्र देश, सर्वांगी शोभतो सह्याद्रीचा वेश. राकट दणकट बलदंड, सदैव राहो एक संघनी अखंड. राकट दणकट बलदंड, सदैव राहो एक संघनी अखंड. माझा माझा महाराष्ट्र माझा, मनोमनी वसला शिवाजी राजा. माझा माझा महाराष्ट्र माझा, मनोमनी वसला शिवाजी राजा. वंदितो या भगव्या ध्वजा, गरजतो गरजतो महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. वंदितो या भगवा ध्वजा, गरजतो गरजतो महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.